नमस्कार मित्रांनो, मी आपला मित्र पंकज भारसाकळे. देशात गेल्या अनेक दिवसापासून हिंदू मुस्लिमचं चित्र करून काही राजकीय लोक त्याचा राजकीय फायदा घेण्याच्या उद्देशाने आपल्या देशातलं वातावरण गढूळ करण्याचा प्रयत्न सातत्यानं करत असतात. आणि आपण प्रत्येक गावात किंवा शहरामध्ये किंवा गल्लीबोळात हिंदू मुस्लिमच्या घटना आपण जनरली होताना पाहतो. त्यामुळे आपल्यासमोर एक असं उदाहरण आहे की हिंदू आणि मुस्लिम हे सर्वसामान्य जनता कसे गुण्यागोविंदानं राहतात याचं जिवंत उदाहरण म्हणजे आपल्याला आता मी दाखवतो आणि आपण पाहू शकता की आपण त्यांच्याशी चर्चा करूया.
ज्येष्ठ नागरिकचा मी सद
आपल्यासोबत आहेत हिंदू आणि मुस्लिम हे दोन्ही आबाजी आज मला जाताना दिसले. मी यांना मुद्दाम थांबवून यांच्याशी चर्चा करूया म्हटलं, थोडीशी गप्पा करूया, तर आपण यांच्याशी चर्चा करूया. तुमचं नाव सांगा.
सुखदेवपुरी रामपुरी गोसावी.
आणि तुमचं नाव?
शेख जमाल. पिताजी का नाम क्या है? हम्म? पिताजी का नाम क्या है? पिताजी का नाम क्या है?
बरं, त्याला ऐकू येत नाही वाटतं, जाऊ द्या, काही हरकत नाही. तर तुमची मैत्री किती दिवसापासून आहे?
तेरे पिताजी का नाम क्या है?
समजत नाही.
नाही, जाऊ द्या ना, राहू द्या ना. तुमची मैत्री किती दिवसापासून आहे?
आमच्या भागात.
तुमची मैत्री किती दिवसापासून आहे दोघांची म्हटलं?
बरेच वर्ष झाले.
बरेच वर्ष झाले आहे ना. मग आता हे देशात सध्या हिंदू मुस्लिम करून वातावरण खराब करतात, राजकारण करतात, तर तुम्ही हिंदू मुस्लिम समजा कसे गुन्ह्यागोविंदानं राहून राहिले याचं जिवंत उदाहरण तुमच्या दोघांपासून लोकांना आदर्श घेण्यासारखं आहे.
हो.
तर तुम्ही काय सांगताल आबाजी याच्यावर?
आता कोणाशी प्रेमानं राहा लागते आणि कोणाशी जोर घेऊन चाला लागते कोणाला बी.
हा हो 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 हो.
ते
शेख जमाल शेख अजीज.
अच्छा, शेख जमाल शेख अजित नाव आहे यांचं. आणि कोणत्या गावचे?
कोकडी बाजार.
उकडी बाजार. तुमचं नाव काय पूर्ण मग?
माना सुखदेवपुरी रामपुरी गोसावी.
गोसावी. तुम्ही उकडीचेच आहे ना?
इकडे ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ नागरिकचा सचिव बी आहो मी.
बरोबर आहे. तर तुमची मैत्री ज्येष्ठ नागरिक संघाचे सचिव पण आहे तुम्ही. अच्छा अच्छा. तर ही मैत्री तुमची केव्हापासून आहे समजा मग?
हम्म.
ही मैत्री तुमची केव्हापासून आहे?
बाबा बरं दहा बारा वर्ष झाले.
दहा बारा वर्ष झाले.
हम्म.
अच्छा अच्छा. मग आता या मैत्रीतून तुम्हाला आनंद,
आनंद म्हणजे पुरा.
पूर्ण आनंद, म्हणजे तुम्ही तुमचे सुख दुःख वगैरे सगळे एका.
आता त्याचं जेवण खावणं जे काही असेल नसेल तो आला म्हणजे माझ्या इकडे असते.
अच्छा
सर्वच काही त्याचं माझ्या इकडेच असते.
अच्छा, यांच्या तुमच्याकडेच असते सगळं घरी.
हो. त्याची मुलगी तिकडे आहे दुसऱ्या गावची.
मुलगा दिलेली आहे, मुलगा त्यांना नाही आहे.
मुलगा गिलगा काही नाही त्याला. हम्म.
बरोबर. चांगलं, तुमची मैत्री पाहून मला आनंद हर्ष झाला आणि इतर लोकांनी याचं अनुकरण केलं पाहिजे की बा सर्वसामान्य हिंदू आणि मुस्लिम समाजाचं कुठल्याही प्रकारचा द्वेष किंवा भांडण कुठेही नाही आहे आणि हे कसं लावल्या जाते आणि कसं राजकीय पोळी शेकल्या जाते याचं जिवंत उदाहरण तुम्ही दोघांचं आहे.
नाही नाही. हो हो.
बरोबर आहे की नाही? तर त्याच्यामुळे मला असं वाटलं की बा हे आपण कुठेतरी समाजापर्यंत तुमचं हे उदाहरण पोहोचलं पाहिजे, म्हणून हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा
हो बरोबर. पोचते पोचते. सर्वांनी असंच राहा हे आमची बी इच्छा आहे.
सर्वांनी असंच राहावं हे तुमची इच्छा आहे की बा हिंदू मुस्लिमची ही जी एकता आहे ही अशीच राहिली पाहिजे, म्हणजे देशात गुन्ह्या गोविंदांना सगळे राहिले पाहिजेत.
हो हो. हो, अशीच राहिली पाहिजे. हो.
बरोबर आहे, बिलकुल. धन्यवाद. आम्ही तुम्ही इथं मला वेळ दिला आणि हा व्हिडिओ केला.
ठीक आहे.
तर लोकांना काय सांगसाल, एक वेळ सांगा ना त्यांना, लोकांना काय सांगसाल, काय संदेश देसाल तुम्ही तिथं ज्यात बोला ना.
अ? लोकांना असंच समजावून सांगा की हे एक मूठ, एक मूठ म्हणजे एकजूट, हा एकजूट भारताला फार उपयोगी आहे.
हम्म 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 उपयोगी आहे म्हणजे एकीसाठी, भारताच्या एकीसाठी.
एकीसाठी, एकी व्हावी यासाठी.
हा बिलकुल, नाहीतर हा
मिळून मिसळून जर राहिले तर कोण्याच गोष्टीची हानी भारतात होऊ शकत नाही.
बिलकुल बिलकुल. पहा मित्रांनो, काय म्हणतात आपले महाराज आबाजी यांचं असं म्हणणं आहे की मिळून मिसळून राहा, भारताची हानी होणार नाही आणि भारताची शक्ती एक संघ राहील, म्हणजे हिंदू मुस्लीम वरून ते डिवाइड होईल आणि पर्यायानं आपण वाटल्या जाऊ, आहे ना?
हा हो हा हो.
बिलकुल बिलकुल. धन्यवाद आबाजी, आपण इथं आले. एक फोटो घेऊ आपण तुमच्यासोबत.
आता हे.